तर हाय सगळ्यांना भावंड बहिणो, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हां, चला तसं. तर माझ्याला पण झालं, पण आज आहे ना मग थोडी तब्येत बरोबर नाही भावंड बहिणो, आणि मला सकाळपासून चक्रा यायला लागल्या. तर डोळे बघू शकताय मी कसे झाले. तर
काय झालं माहिती आहे का भावना बहिणो, ती कमजोर झाली, कमजोर म्हणजे चालायला उलास नाही ना, बोलायला नाही, बोलायला उलास लई तिला, पण चालायला नाही, भांडायला आहे असं तिला उलास आहे. पण कमजोर झाल्यामुळे मी तिला काय केलं माहिती आहे का, एक औषध आणले आयुर्वेदिक. हे आयुर्वेदिक औषध आहे पहा, हे सांगितले 3 टाईम घ्यायचं, 3 टाईम घ्यायचं आणि 6 टाईम भांडणं करायची. हे असं औषध आहे पहा, हे बघून घ्या.
काय या दाजीचं ऐकू नका.
आणि औषधामुळे तर लय मोठा फरक पडणार बरं का.
भावंड बहिणो, या दाजीचं काय ऐकू नका. या दाजी
ही समजा अर्धा गिलास जर पेली तर इथून तर 1 किलोमीटर पळत जाईल ती.
ह्या दाजीचं काय ऐकू नका बरं का. दाजी अंगाला काटा आला काही. दाजी आहे ना काही पण मला तुम्हाला काही पण हसू नाही, हसवण्यासाठी करताय. दाजीने काय आणलंय? इकडून दाखव टाकताना. तर आज दाजीनं आणलेलं आहे सरबत, आणलंय मस्तपैकी. आणि ते वाला ते दाखव ना, ते ते काय आहे?
म्हणलं जरा हे
ते पण ज्यूसच आहे.
सरबत आहे बी, पण हे याच आहे ती काय म्हणतात त्याला?
सरबत आहे का?
संत्री.
संत्री का? अच्छा, तर भांड बहीण संत्री.
संत्री झाली एखादी मंत्री तरी होईल, संत्री पेल तरी एखादी मंत्री होईल म्हणली, त्याच्यामुळे संत्री आणलं तिला.
तर ना मला लय म्हणजे लय आज मी कमजोर झाली भावंड बहीण, मला लय चालता येणार, काहीच करता येणार, दुखायला लय हो माझ्या रे. म्हणलं जरा दाजी म्हणले थांब मी तुला ज्यूस आणतो, हे आणतो, काय आपलं सरबत आणतो. चक्रा पण यायला लागल्यात मला सकाळपासून.
चक्र तर आम्हाला हमेशा येतात.
मटण नसलं की.
आमच्या चक्राला गिनतच नाही, अशा चक्र आहेत त्यात.
हम्म,
ते नाही का भिंगरी, गर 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 भिंगरी ग भिंगरी, आणि मटण आले भिंगरी बंदच होऊन जाईल.
काय
आणि असं काय आणलं भाजीपाला
चक्रा येतात.
कशाला आणलं हे? आणि तुम्हाला काय करत होती, स्वस्तच आणलं, त्या बायकून आणलं, ती बाय तुमच्या ओळखीची. आणि मटण आणलं गेलं मला नाही कोण्या बायकून मटण आणलं म्हणून.
कारण की मला माहिती आहे बाया मटण विकतच नाहीत. पहिली गोष्ट आमच्या गावाला तर नाही तिकीट मटणाच्या दुकानावर बाया नाहीत राहत, मस्त राहत. हे दाजी बाई मजा करते, तुम्हाला माहिती आहे. तसं काय नाही बरं का भावना बहिण, मला काय असं नाही, पण मला ना खरंच चक्र यायला लागलं. तर मस्तपैकी ताजं ताजं वाटायला लागले बरं का. खरं सांगायला आमच्या इकडे सरबत लय भारी लागते, खरंच सांगायला भावना.
एक नंबर. पहिला आहे ना आमच्या गावाकडे एक माणूस, काय नाव होतं त्याचं?
ओमी, ओमी.
ओमी नाव होतं भावना बहीण त्याचं.
कुल्फी एक भारी होती तुझी.
कुल्फी आणि सरबत पुरा आंबडमध्ये ते एकटा असा माणूस होता, एवढा फेमस होता भावना बहीण, तुम्हाला काय सांगू, एवढा फेमस होता.
पुरी दुधाची. त्याचं नाव ओमी होतं, ओमी.
हा, त्याचं नाव ओमी होतं. पण कुठे गेला होतं?
मला काल परवा भेटला तो.
भेटला?
हा.
बा.
भाई बोले, मैंने दुकान डालता बोले, तुम्हारे आंबड गेलो नको बोले.
का म्हणून?
ते आता ते बीडला पा, बीडला का तिकडे एक कुठे, पण लय बा चांगला माणूस बरं का, ओमी म्हणून नाव आहे त्याचं. इतका भारी कुल्फ्या गिल्फ्या इतक्या भारी होत्या त्याच्या, पुऱ्या म्हणजे प्युअर दुधाच्या कुल्फ्या होत्या. आणि आता आमच्या इथे काही बरोबर देत नाही ते काही दुसरे लोक.
पण काऊन नाही करणार इथं?
गेला ते.
तुझं घर आहे इथं?
होतं, इकून गेला.
पण तिकडे काय केलं तू? म्हणजे काही प्रॉब्लेम होता ना?
काय सांगितलं?
तर लय भारी बनवायचं बरं का सरबत, लय भारी, लय फेमस होतं त्या सरबत पुरा आंबडमध्ये. तेच असा होता की सरबत एवढं भारी द्यायचा आणि आंबडमधला असं कुणीच माणूस नव्हतं की त्याच्याकडे जायचं नाही.
पैसे असू नसू नाही, बाद में देऊ.
हा.
पैसे असू नसू, कधी माझा बाद में देऊ, तुम्हारे पैसे काय जा रे. पण ते माणूस दुसऱ्या बाजून दोन चार गिऱ्हाईक त्याला घेऊन यायचा, ते चलो उनसे लेंगे वो, पैसे द्यायचा आणि उधार बी द्यायचा. पण लय माणूस चांगला होता, त्यासारखा माणूस नाही.
माणूस की. पण नेहमी तुम्हाला तर माहीत आहे, हे चांगल्या जमान्याचा चांगल्या लोकांचा जमाना नाही. इथं सगळे लोक कोणचे पाहिजे तुम्हाला माहिती आहे ना, चाबरे, चावट, हिडगे. चांगला जमाना आहे, कलियुग आहे नाही, त्याच्यामुळं चांगले जमाना आहे. पुरा खोट्याचा जमाना आहे भावना बहिणी. पण एक विचार करणार, चांगल्याचं मागं नाव निघत आहे, निघत आहे का नाही? वाईटाचं निघलं का चांगल्याचं मागं नाव निघत आहे. तर खरंच खूप छान, लय मिस करते मी, कारण त्याचं सरबत लय भारी. मी याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये आहे ना, पूर्ण उन्हाळा असा एक दिवस नसं जायचा की सरबत नाही आणलं, एक दिवस पण नव्हता. रोजचं आमच्या घरी 50 रुपयाचं सरबत राहायचं. मी दूध नाही आणायचे, पण मी दाजीला म्हणायचे की आधी ते दूध नका आणू तुम्ही चहाला, पण आधी आहे ना सरबत घेऊन या. म्हणजे एवढं.
कुल्फी.
हा, सरबत आणि कुल्फी आहे ना.
एवढी कुल्फी होती, अंडा कुल्फी सारखी, पण लय लय भारी होती.
अंडा कुल्फी, अंडा कुल्फी. चला. टाका एक कमेंट सांगा. डोळे पहा मग जाईल.